नमस्कार, मी अश्विनी. अश्विनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर आज आपण करत आहोत मसाला पान मोदक. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे मी 10-11 पानं घेतलेले, हे पहिले धुतले आणि त्याचे आपल्याला आता देठ काढून घ्यायचे. देठ आणि पुढचा टोकाकडचा भाग, देठ आणि पुढचा भाग काढून टाकल्यानंतर हे मी कापून घेते. पानं कापल्यानंतरच त्याचा छान सुगंध येतोय. आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. ह्यामध्ये पाणी घालून पेस्ट तयार करून घेते. एवढी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. कलर पण छान आला आहे. मोदकामध्ये जे आपण सारण घालणार आहोत त्यासाठी 2 चमचे गुलकंद. गुलकंदमुळे मोदकाला अतिशय सुंदर चव येते. अर्धा वाटी डेसिकेटेड कोकोनट, 1 चमचा बडीशोप, 1 चमचा कलरची बडीशोप. यामध्ये आपण तुटीफुटी पण घालू शकतो. हे आता मी व्यवस्थित मिक्स करून घेते. मस्त सुगंध पण येतोय आणि कलर पण छान आला आहे. विलायची मी पूर्ण कुटून नाही घेतलेली, अर्धवट कुटून टाकते. एक 7 ते 8 विलायची मी यामध्ये घातलेली आहे आणि एवढीशी मी जायफळ पावडर टाकते, खूप नाही, थोडीशी. कढई गरम करून त्यामध्ये घालते 1 चमचा साजूक तूप. खूप आपल्याला साजूक तूप घालायचं नाही आहे, छोटा चमचा आहे. 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट.
हे फक्त मी 30 ते 40 सेकंद परतून घेणार आहे, जास्त नाही.
इथे आपण ओला नारळ वापरला असता तर त्याला थोडंसं जास्त परतावं लागलं असतं. हे डेसिकेटेड कोकोनट विकत पण मिळतं किंवा घरी जर आपलं खोबरं असेल तर त्याची साल काढून टाकायची आणि ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं. त्याच वाटीने अर्धा वाटी मिल्क पावडर घालते.
हे सगळं मी मंद आचेवर परतून घेते.
पाव वाटी साखर. गोड आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचे. त्यानंतर अर्धा वाटी दूध. हे लगेच घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये घालते जे आपण पानं बारीक करून घेतलेलं आहे त्याची पेस्ट.
हे सगळं आता घट्ट होईपर्यंत आपल्याला परतत राहायचे. त्यामधली साखर पूर्ण वितळली पाहिजे. एकदम जर तुम्हाला पानासारखा कलर हवा असेल तर तुम्ही ग्रीन फूड कलर घालू शकता. इथे कलर पण छान आलेला आहे आणि व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे. हा थंड झाल्यानंतर अजून घट्ट होणार. आता मी गॅस बंद करते. एवढा आपल्याला गोळा घट्ट करून घ्यायचा. आपण बघू शकता कढईला या पद्धतीने तो चिकटलेला आहे. व्यवस्थित घट्ट झालेला आहे आणि थंड पण झालेलं आहे आणि कलर पण छान आलेला आहे. बाजूला त्यामध्ये घालण्यासाठी मी सारण घेतलेलं आहे. Modak करण्याच्या पहिले याला तूप किंवा तेल लावून घ्यायचे, जेणेकरून Modak अलगद निघून जाणार. आता मी यामध्ये कलरची बडीशेप टाकते. पानाचा मस्त सुगंध येतोय. छोटासा गोळा घेते आणि यामध्ये भरते. देऊन आपल्याला हे पूर्ण पॅक झालं पाहिजे. जर हे पॅक झालं नाही तर व्यवस्थित मोदकाला आकार येणार नाही. आता खालून आपल्याला आतमध्ये दाबून घ्यायचे आणि बाकीचं काढून टाकायचे. इथलं पण मी काढून टाकते, जेणेकरून ते नंतर मोदकाच्या कडेला राहणार नाही. अतिशय सुंदर असा आपला Modak तयार झालेला आहे. यामधून अलगद काढून घेते.
हे मसाला पान मोदक तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.